आणि युवराज रुपनवा दोन्ही पायाला निक्याप लावलेला उप महाराष्ट्र केसरी दस्सा पटेल सारख्या पैलवानावर गेलेला असा या महाराष्ट्राचा आयडल आणि गोरा गोमटा देखना योगेश पवार सोन्याचं पाणी अंगावर उतरून आल्यासारखा. आणि महालक्ष्मी देवीची यात्रा बागेची वाडी आणि त्या यात्रेतली शेवटची कुस्ती चालू आहे. आज जबरदस्त कुस्ती चालू आहे. धन्यवाद बागेची वाडीकर बंधू. एक लाख एक्कावन्न हजार रुपये इनामाची घट्ट कुस्ती चालू आहे. दोघांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. शबास आहे. आणि महालक्ष्मी देवीची यात्रा, त्या यात्रेला अदृश्य रूपाने हजर असतो हनुमान. मगाच हनुमान बजरंगबलीच्या प्रतिमेचं पूजन केलं आणि नरवीर राजे उमाजी नायक बेचाळीसची क्रांती, पहिला इंग्रज सत्तेवरती दंड ठोकला नरवीर राजे उमाजी नायक. पुरंदरच्या पायथ्याला पाच मडक्यासाठी पन्नास मडकी घेतले असा राजा नरवीर उमाजी नायक. त्याच्याच विचाराची विचारधारणा डोकीवरती घेऊन ही कुस्ती मैदान ही परंपरा या गावकरी बंधूंनी जपलेली आहे. तर एकदा पैलवानाला ऊर्जा देऊ. सगळ्यांनी हात वरती करा. असे दोन्ही दोन्ही हात वरती करा. देवाने ज्याला दिले त्यांनी वर करा, दिले नाही त्यांनी खाली राहू द्या. अण्णासाहेब दोन्ही हात वर. बोलो बजरंग बली की, पवन पुत्र हनुमान की. धन्यवाद. अवघी दुमदुमली नगरी, यालाच म्हणते ती बागेची वाडी. वाडीत आले तर वाडी दिसत नाही, पण कुस्ती कुणाची घेतली एवढी मात्र बघा. हनुमंतराव शेंडगे बोलतो, गोळी जरा कडवट आहे पण कायमचा आजार बरा करते. या लाल मातीनं आयुष्याची भाकरी दिली. चालू सीजनला आता छप्पन दिवस झाले सलग बोलतोय. हो, रोज मैदान आहे. उद्या तामशीदवाडीला मैदान आहे, परवा श्रीगोंद्याकडे आहे, चार तारखेला कारुंड्याला आहे, अशी रोज मैदान आहे. आणि समोर घुटना ठेवतो हत्तर एकलंगी बसवली, डेंजर पोझिशनला, पण तेवढा सावधा योगेश आणि पंचाचा निर्णय. संपलेल्या कुस्तीमध्ये गुप्ताडावरती हत्तर एकलंगी बसवून विजय झालेला किरण भगत.
बापूराव जयवंत बापूराव तळेक यांच्याकडून एक किरणसाठी पाचशे रुपये त्याच्या हातात द्या.